हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 19 ऑगस्ट, वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे नारळी पौर्णिमा. आपण दरवर्षी नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन साजरं करत असतो आणि भाऊ आणि बहिणीच्या अतूट नात्याची वीण म्हणजे रक्षाबंधन. चातुर्मासातील श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण अवघ्या देशभरामध्ये साजरा केला जातो. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरी करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे चालत आलेली आहे. तर राखी म्हणजे रक्षाला पूर्वी रक्षासूत्र असं म्हटलं जायचं. तर रक्षासूत्र बांधण्याची परंपरा वैदिक काळापासूनच आहे. रक्षासूत्राला सामान्य भाषेमध्ये राखी असं म्हटलं जातं, जे वेदातील संस्कृत शब्द रक्षिका या शब्दाचा अपभ्रंश आहे. आणि यंदाच्या राखी पौर्णिमेला म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी पहिली राखी तुम्हाला या देवांना बांधायची आहे आणि यानंतरच आपल्या भावाला राखी बांधायची आहे. जर आपण रक्षाबंधनाच्या दिवशी या देवांना राखी बांधली तर देवांच्या कृपेने आपले आणि आपल्या भावाचे सदैव वाईट गोष्टींपासून संरक्षण होईल आणि भावाची दिवसेंदिवस प्रगती होत जाईल. त्याचप्रमाणे यावर्षी रक्षाबंधनाला भद्राचा सावट आहे आणि भद्रकाळ हा अतिशय अशुभ असा मानला जातो. तर या काळामध्ये कुठलंही शुभकार्य किंवा रक्षाबंधन हे साजरं केलं जात नाही आणि म्हणूनच आपल्याला या भद्र काळामध्ये राखी सुद्धा बांधायची नाहीये. पण तुम्हाला मी एक असा उपाय सांगणार आहे, जर तुम्ही हा उपाय या रक्षाबंधनाच्या दिवशी केला तर तुम्ही नक्कीच भद्र काळामध्ये सुद्धा राखी बांधू शकता. तर हा उपाय सुद्धा कसा करायचा आहे आणि कोणत्या देवांना तुम्हाला सर्वप्रथम राखी बांधायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याकडील हजारो घरांमध्ये देवाला राखी अर्पण करण्याची प्रथा ही प्रचलित आहे. इष्ट आणि आराध्य देवांमुळे आपल्या घराचं संरक्षण होतं आणि याबाबत कृतज्ञता व्यक्तही केली जाते आणि म्हणूनच एक राखी देवासाठी सुद्धा ठेवली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतंही शुभकार्य किंवा कोणतीही पूजा किंवा कोणताही सण, कोणतंही व्रत जेव्हा आपण करत असतो अशा वेळेला आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करत असतो, जेणेकरून आपण जे काही व्रत करतो, जी काही सेवा करतो किंवा जो काही उपाय करतो किंवा जे काही आपण शुभ कार्य करत असतो तर त्या कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचं संकट, विघ्न, अडचणी या येऊ नयेत आणि ते अगदी योग्यरित्या आणि व्यवस्थितरित्या पार पडावेत म्हणून गणपती बाप्पांची पूजाही आपण करत असतो.
गणपती बाप्पांना प्रथमेश म्हणजे प्रथम पूजनीय मानलं जातं आणि म्हणूनच उद्या आपल्या गणपती बाप्पांना एक राखी ही सर्वप्रथम अर्पण करायची आहे. तर रामायण महाभारतामध्ये स्कंदपुराण, पद्मपुराण आणि अनेक ठिकाणी रक्षाबंधनाचा उल्लेख हा आढळून येतो आणि म्हणूनच आपल्याला सर्वप्रथम एक राखी ही गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. थोडासा कुंकू घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, गंध तयार करायचा आहे. गणपती बाप्पांच्या कपाळावरती तुम्हाला तो गंध लावायचा आहे, त्यावरती अक्षदा तुम्हाला चिकटवायच्या आहेत आणि त्यानंतर बाप्पांच्या तुम्हाला उजव्या हातावरती ही राखी अर्पण करायची आहे. यानंतर दुसरी राखी ही आपल्या स्वामींना आवर्जून बांधायची आहे. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हे कोट्यावधी भाविकांचे श्रद्धास्थान आहेत. हजारो घरात दररोज स्वामींची पूजा, नामस्मरण अगदी न चुकता नित्यनियमाने केली जाते. अनेक जण गुरुवारी नियमितपणे मठात जाऊन स्वामींचे दर्शन सुद्धा घेत असतात आणि अशक्यही शक्य करतील स्वामी असा दृढ विश्वास भाविकांच्या मनात आहे. दुःखात जसे स्वामींना आवाहन केलं जातं त्याचप्रमाणे सुखात सुद्धा स्वामींचं आवर्जून स्मरण केलं जातं. स्वामींमुळे एखादी गोष्ट ही घडली असे अनुभव सांगणारे शेकडो लोक तुम्हाला भेटतील. स्वामींनी केलेल्या उपकाराची जाण ही ठेवली जाते आणि अशातच सण उत्सवांमध्ये सुद्धा स्वामी सेवा ही सुरू ठेवली जाते. याचाच एक भाग म्हणून रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वप्रथम स्वामींना सुद्धा राखी बांधायची आहे. असं म्हटलं जातं की स्वामी माऊली आहे, स्वामींच्या अपार कृपेचा लाभ आपल्याला मिळू शकतो. भाविकांच्या पाठीशी स्वामी सदैव उभे राहतात आणि त्यांचीच एक कृतज्ञता व्यक्त आपल्याला करायची आहे आणि म्हणूनच आपल्या स्वामींना आपल्याला एक राखी बांधायची आहे. तर उद्या 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे. आपली सकाळचे सर्व नित्यकर्म आवरल्यानंतर भावाला राखी बांधताना आपण जसं एक तबक, ज्याला आपण ताट म्हणतो किंवा जे आपण ताम्हण घेतो, तर ते तयार केल्यानंतर काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघराजवळ जायचं आहे. देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची आणि स्वामींची जी मूर्ती आहे, आता त्यांना तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्यांचं औक्षण करायचं आहे. बाप्पांच्या उजव्या हातावरती राखी ठेवायची आहे. त्यानंतर स्वामींची मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तर तिथे मनोभावे तुम्हाला नमस्कार करून रक्षाबंधनाचा संकल्प करायचा आहे. स्वामींना तिलक लावायचा आहे. स्वामींची मूर्ती असेल तर डोक्यावरती अक्षदा अर्पण करायच्या आहेत. प्रतिमा असेल तरी सुद्धा तुम्हाला अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर स्वामींची मोठी मूर्ती असेल तर स्वामींच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला राखी बांधायची आहे. मूर्ती लहान असेल किंवा प्रतिमा असेल तर स्वामींच्या उजव्या हाताजवळ राखी तुम्हाला ठेवायची आहे. स्वामींचा औक्षण करायचं आहे, स्वामींना मिठाई अर्पण करायची आहे आणि स्वामींना मनोभावे नमस्कार करायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांना आणि स्वामींना राखी बांधायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या घराजवळ गणपती बाप्पांचं मंदिर असेल किंवा स्वामींचं केंद्र असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही ही राखी बांधू शकता. त्याचबरोबर या दिवशी मारुतीला सुद्धा राखी बांधण्याला खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच तुमच्या घराच्या जवळ जर मारुतीचं मंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही एक राखी घेऊन मारुतीला बांधायची आहे. आपल्या घरामध्ये मारुती म्हणजे हनुमानांचा फोटो किंवा मूर्ती आपण ठेवत नाही आणि म्हणून घरी आपण राखी बांधू शकत नाही, पण तुमच्या जवळपास असणाऱ्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्ही ही राखी नक्कीच बांधू शकता. तर हे रक्षाबंधन जे आलेलं आहे तर या रक्षाबंधनाला भद्राची सावट आहे, म्हणजे भद्रकाळ हा असणार आहे आणि या भद्रकाळामध्ये राखी ही कधीच बांधली जात नाही आणि ही वेळ अशुभ मानली जाते. तर या वेळेमध्ये रक्षाबंधनच नाही तर कोणतंही शुभकार्य किंवा कोणतंही महत्त्वाचं काम सुद्धा केलं जात नाही. तर हा जो भद्रकाळ आहे तर तो उद्या 18 ऑगस्टला म्हणजे आज 18 ऑगस्टला रात्री 2 वाजून 21 मिनिटांपासून ते उद्या 19 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत हा भद्रकाळ असणार आहे. त्यामुळे या वेळेमध्ये आपण रक्षाबंधन हे साजरं करू शकत नाही. तर उद्या 19 ऑगस्टला म्हणजे उद्या सोमवारी दुपारी 1 वाजून 26 मिनिटांनी ते संध्याकाळी 6 वाजून 25 मिनिटांपर्यंत रक्षाबंधन आहे तर ते आपण साजरं करू शकतो. आता ज्यांना शक्य आहे त्यांनी 19 ऑगस्टला 1:30 वाजल्यानंतर संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत रक्षाबंधन हे साजरं करा. पण ज्यांना शक्य नाही, ज्यांचा भाऊ लांब राहतो, भावाला संध्याकाळी येणं शक्य नसेल तर अशा वेळेला सकाळी तुम्ही भद्रकाळामध्ये जर तुम्हाला राखी ही बांधायची असेल तर हा एक तुम्हाला मी उपाय जो आहे तर तो सांगत आहे आणि हा उपाय करून तुम्ही भद्रकाळामध्ये सुद्धा तुमच्या भावाला राखी बांधू शकता. अर्थात तुम्ही उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत रक्षाबंधन हे साजरं करू शकता. पण तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय एका गुरुजींनी सांगितलेला आहे आणि हा उपाय करून आपण भद्रकाळामध्ये राखी जी आहे तर ती बांधू शकतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, राखी बांधण्याच्या आधी आपल्या घरामध्ये एक कलश स्थापन करायचा आहे, एक पाट घ्यायचा आहे, या पाटावरती लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे, या वस्त्रावरती तांदळाची रास घालायची आहे आणि त्या राशीवरती एक कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे, त्यामध्ये एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा फुलांच्या पाकळ्या या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला 5 विड्याची पानं किंवा खाऊची पानं किंवा आंब्याची पानं तुम्हाला ठेवायची आहे. त्यावरती एक नारळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर या कलशावरती एक हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 5 हळदी कुंकवाची बोटं ओढून घ्यायची आहेत आणि त्याचबरोबर तिथे तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा किंवा तेलाचा दिवा हा प्रज्वलित करून ठेवायचा आहे.
नारळाला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे. दिव्याने अगरबत्तीने तुम्हाला कलशाला ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला आपण जेव्हा भावाला राखी बांधणार आहे तर ती राखी बांधायला आपण जे ताट तयार करणार आहोत तर त्यामध्ये सोन्याचा एखादा दागिना असतो
राखी असते, कुंकवाचा गंध असतो, अक्षदा असतात. तर हे ताट तुम्ही तयार केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला कलशाला नमस्कार करायचा आहे, या कलशाची पूजा करायची आहे. ज्या भावाला तुम्ही राखी बांधणार आहात तर त्या भावाला सुद्धा या कलशाला नमस्कार करायला सांगायचा आहे आणि यानंतर तुम्ही हे रक्षाबंधन जे आहे तर ते साजरं करायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही हा जर उपाय केला तर संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही हे रक्षाबंधन साजरं करू शकता. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी सांगितल्याप्रमाणे दुपारनंतर रक्षाबंधन हे साजरं केलं तरी सुद्धा चालेल. पण भद्र काळामध्ये रक्षाबंधन जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही हा उपाय करून रक्षाबंधन हे साजरं करू शकता. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.